बेसन, तांदळाचं पीठ वगैरे काहीही घातलेलं नाहीये. डाळ भिजवून भजी बनवली आहे, त्यामुळे टेस्टी तर होतातच, शिवाय पौष्टिकही. त्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ दोन तीन पाण्यात व्यवस्थित धुवून त्यात आता भरपूर पाणी घातले. दीड दोन तासासाठी ही डाळ भिजत ठेवूया. तर साधारण दोन तासात बघा डाळ व्यवस्थित भिजली आहे. जर तुम्हाला घाई असेल, लगेचच भजी बनवायची असतील तर डाळ भिजवायला कोमट पाणी वापरा, झाकून ठेवा, मग एक तासातच डाळ भिजेल. आता ही डाळ मिक्सरला वाटून घेऊया. त्याआधी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया एक चमचा धणे, सहा सात पाकळ्या लसूण, तीन चार हिरव्या मिरच्या. आपल्याला भजी कितपत तिखट आवडतात त्या अंदाजाने हिरवी मिरची वापरा. आता हे आधी मिक्सरला पाणी न घालता दरदरीत वाटायचं. हे बघा याप्रमाणे, खूप बारीक पेस्ट न करता असं जरा दरदरीत वाटलं की भजीला चव छान येते. हे दुसऱ्या भांड्यात काढून ह्याच्यातच डाळ वाटूया. तर इथे महत्त्वाचं बघा, डाळीतील पाणी संपूर्णपणे काढून टाकायचं. त्यासाठी डाळ अशी चाळणीत ठेवली म्हणजे त्यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल. मिक्सरचं भांडं खूप जास्त न भरता दोन बॅचमध्ये मी ही डाळ वाटून घेतली आहे. तर डाळसुद्धा एकदम पेस्ट न करता थोडीशी दरदरीतच वाटायची. अधेमध्ये डाळीचा तुकडा राहिला तरी चालेल, खाताना तो छान लागतो. डाळीची एकदम बारीक पेस्ट केली तर भजी नरम होऊ शकतात आणि चवीतही फरक पडतो, त्यामुळे अशी जरा दरदरीतच वाटायची. डाळ वाटताना मी पाणी अजिबात वापरलं नव्हतं. अगदीच खूप कोरडं वाटत असेल तर एक दोन चमचे पाणी वापरू शकता, पण खूप जास्त पाणी नको. आता ह्यात घालूया दोन तीन चिमूट हिंग, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि तयार केलेलं वाटण. ह्या वाटणात तुम्ही अद्रक आणि जिरेसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता हे चमच्याने किंवा हाताने चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे हे छान हलकं होतं. पाणी घालून हे जर पातळ झालं तर मग ह्यात बेसन किंवा तांदळाचं पीठ घालावं लागेल. दोन मिनटं व्यवस्थित फेटल्यानंतर ह्यात घालूया बारीक चिरलेला एक मोठा कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता शेवटी म्हणजे भजी करायच्या वेळेस तेल आपण जेव्हा तापत ठेवतो त्यावेळेस ह्यात दोन चिमूट खायचा सोडा घालूया. वरून फक्त अर्धा चमचा पाणी घातलंय. सगळं एकजीव करून घ्यायचं आणि व्यवस्थित गरम झालेल्या तेलात भजी सोडून तळून घ्यायची. हे बघा, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळही नाही, असं सरसरीत ठेवायचं, म्हणजे भजी छान खुसखुशीत होतात. भजी एकतर तुम्ही चमच्याने सोडू शकता किंवा मग ह्याप्रमाणे हातानेच सोडायची. भजी तेलात सोडायच्या आधी बोटं पाण्यात जरा भिजवून घ्यायची.
मूग भजीप्रमाणे छोटी छोटी भजी सोडून घेते. गॅस मीडियम आहे. बेसनसारखं हे हाताला अजिबात चिकटत नाही. तेलात सोडल्या सोडल्या भजीला लगेच झाऱ्या लावायचं नाही. डाळ जर व्यवस्थित फेटली असेल तर भजी आपोआपच फुलून वर येतात. एक दीड मिनिटानंतर मग पलटी करून घेऊया. गॅस मोठा करायचा नाही किंवा एकदम बारीकही नको. मध्यम आचेवर भजी व्यवस्थित तळून घ्यायची. असं जरा मिक्स करत राहिलं म्हणजे भजी सगळीकडून एकसारखी तळली जाते. सोडा चालत नसेल तर नका घालू, पण सोडा न घालता भजी खूप नाही, थोडीशी कडक होऊ शकतात. तशी तर ही भजी तेलात सुटत किंवा पसरत नाहीच, पण अगदीच तेलात सुटायला लागली म्हणजे डाळ वाटताना प्रमाणापेक्षा खूप जास्त भरड राहिली तर ह्यात आवश्यकतेनुसार बेसन किंवा तांदळाचं पीठ घालू शकता. भजींचा कलर बघा मस्त आलाय. हळद खूप जास्त न घालता थोडीच घाला. वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी चणा डाळीची खमंग भजी तयार. खूपच टेस्टी लागतात. उरलेली भजी ह्याचप्रमाणे तळून घेते. एक मीडियम साईजची वाटी भरून चणा डाळ घेतलेली, त्यापासून भरपूर आणि टेस्टी भजी तयार होते. संध्याकाळी चहासोबत खूप मस्त लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा. कशी झाली हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.